नाही केवढ्या केवढ्या असे म्हणजे आतापर्यंत मोबाईलच विकत घेतला नाही मी.
असं आयफोन असाच दिलेला आहे.
हे पेन सुद्धा दुसऱ्याने दिलाय. लाखभर रुपयाचं घड्याळ असेल, पण ज्याला ट्रोल करा त्याचा अंग काय दुखत.
हा.
मला दिलं दिलं ना. तू मला लोक 1000 रुपयाचं घड्याळ येतात का बघा ना. तू मला लोक 1000 रुपयाचं घड्याळ येतात का बघा ना. आमची यंत्रणाच अशी आहे ना, कुणी काही करते. त्याला वाटलं ना, आता आमचे ते शशी गव्हाणे साहेब आहेत आमचे, त्यांना वाटतं nilesh lanke एखादं गाणं तयार करा, तिकडेच एखादं धरी त्यात ते त्याला गाणं लिहायला सांगणार, तिकडेच सांगणार, माझ्याकडे डायरेक्ट सकाळ सकाळी येणार, जरा हे रिलीज करा.
हम्म.
आमदार राहुल झावरेला वाटलं ना असं करायचं, तेच करतो, तेच करतात, तेच पैसे खर्च करतात. आपण काय डोकं चालवायचं? आपण डोकं चालवलं मग परत काय किती पैसे खर्च आले, काय आले, याला काय कशी मदत लागली, हे भानगडीत नाही पडायचं. आपल्याकडे द्यायला आहे काही नाही ना, मग आपण चौकशीच नाही करायची.
काय नाही.
आता जर मला एखाद्या कार्यकर्त्यांनी मोबाईल आणून दिला, त्याला विचारायचंच नाही केवढ्या केवढ्या असे म्हणजे आतापर्यंत मोबाईलच विकत घेतला नाही मी.
असं आयफोन असाच दिलेला आहे.
हे पेन सुद्धा दुसऱ्याने दिलाय, हे चष्मा पण दुसऱ्याने दिलाय. त्याच्यामुळे मला पैसे नाही लागत. जर माझ्याबरोबर हिंडा मग तुमचे कपडे मी कधी दुकानात जाऊन शिवलेच नाही.
आणि कपडे वगैरे शॉपिंग?
कोणी पण आमच्या एखाद्या कार्यकर्त्याचं लग्न असलं का तर जातो टेलरकडे, कपडे शिवायला टाकतो, घेऊन येतो, आणून देतो.
हा.
फक्त त्याचा हट्ट एकच असतो, माझ्या कार्यक्रमा दिवशी कपडे घालावं. त्याच्यामुळं मला काही व्यक्तिगत जीवन जगायला नाही लागत. आता काही लोक माझ्या घड्याळावर पण ट्रोल करतात, पण दिले ना आमच्या कार्यकर्त्यांनी दिलं ना, काहीतरी लाखभर रुपयाचं घड्याळ असेल, पण ज्याला ट्रोल करत त्याचा अंग काय दुखत.
मी आता म्हणणारच होते. हा.
मला दिलं दिलं ना. तू मला लोक 1000 रुपयाचं घड्याळ येतात का बघा ना. हां, हे माझा मोबाईल पण असेल लाख भर रुपयाचा असेल एखादच नाही, मला एवढी आयडिया नाही किंमत किती असते, पण त्याचं काय अंग दुखात. ज्याला ट्रोल करणाऱ्याला काय, मला दिलं माझ्या कार्यकर्त्याचा जीव आहे माझ्या म्हणून दिलं ना.
खरंय. मग ते नेता का म्हणतात ओ?
हा? आता ते मला तर काय माहीत नाही, आता ते मला विचारावं लागेल कोणाला तरी.
नेता नेते नेते म्हणतात.